ओम नमो नारायणा हरे कृष्णा पितृदेवाय नमः. एकादशं व्रतं यस्यां पितॄणां तृप्तिकरं परं तस्यां कृते व्रतेनैव विष्णुलोकं स गच्छति. अर्थात या पवित्र एकादशीचे व्रत केल्याने पितरांची तृप्ती होते आणि शेवटी विष्णुलोक प्राप्त होते. नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या पूर्वजांचे ऋण कधीच फेडू शकत नाही, पण त्यांचा आशीर्वाद मात्र नक्की मिळवू शकतो. पितृपक्षामध्ये एक अशी एकादशी आहे जी आपल्या पितरांना केवळ तृप्तच करत नाही, तर त्यांच्या आत्म्याला मोक्षमार्गाकडे नेते. तिचं नाव आहे इंदिरा एकादशी. ही एकादशी केवळ श्राद्धानेच नव्हे, तर व्रत, उपवास आणि प्रार्थनेही पितरांना समाधान देते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत इंदिरा एकादशीचे महत्त्व, तिच्या उपासनेचे फल आणि ती आपल्या जीवनात का अत्यंत आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंदिरा एकादशीचे महत्त्व, कथा आणि बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इंदिरा एकादशी म्हणजे पितृपक्षाच्या काळात येणारी एकादशी, जी पूर्वजांना मोक्ष मिळवून देण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी केली जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून व्रत केल्याने पितरांना शांती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद मिळतात. मित्रांनो, काही अडचणीस्तव पितृपक्षात जर श्राद्ध करता आले नसेल तर इंदिरा एकादशीला व्रत केल्यास पितर प्रसन्न होतात. इंदिरा एकादशी आणि पितृपक्ष यांचा काय संबंध आहे, चला तर बघूया. पितृपक्षातील एकादशी ही पितृपक्षात येणारी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी इंदिरा एकादशी म्हणून ओळखली जाते. पितरांना शांती या दिवशी व्रत आणि पूजा केल्याने पितरांना मोक्ष मिळतो आणि त्यांना शांती मिळते असे मानले जाते. पितृपक्षात काही कारणास्तव पितरांचे श्राद्ध करता आले नसेल तरी इंदिरा एकादशीचे व्रत केल्यास पितर प्रसन्न होतात असे मानले जाते. या व्रतामुळे पुण्यप्राप्ती होते आणि पितरांचे आशीर्वाद मिळतात. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि यामुळे त्यांची विशेष कृपा प्राप्त होते असेही सांगितले जाते. हे व्रत केल्याने पापांचा नाश होतो आणि म्हणून याला पापनाशिनी एकादशी असेही म्हटले जाते. सनातन धर्मात पुनर्जन्माचा नियम आहे. जीवनात केलेल्या कर्मानुसार व्यक्तीला नवीन जीवन मिळते. जे चांगले कर्म करतात त्यांना उच्च लोकात स्थान मिळते. दुसरीकडे जे वाईट कर्म करतात त्यांना केवळ नरकमय जीवनातून जावे लागते असे नाही, तर मृत्यूनंतरही यमाच्या यातना सहन कराव्या लागतात. याशिवाय त्यांना नरक जगात स्थान मिळते. मित्रांनो, गरुड पुराणात असे म्हटले आहे की जे लोक वाईट कृत्य करतात त्यांच्या कुटुंबात दुष्ट पुत्र जन्माला येतात, जे त्यांच्या पूर्वजांचे श्राद्धकर्म आणि पिंडदान करत नाहीत, तसेच ते पितृपक्षात त्यांच्या पूर्वजांसाठी तर्पण करत नाहीत, अशा लोकांच्या पूर्वजांना बराच काळ भूत जगात भटकावे लागते. पूर्वजांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी त्यांचे श्राद्ध आणि पिंडदान अनिवार्य आहे. यासोबतच पितृपक्षात तिथीनुसार पितरांना तर्पण अर्पण करावे. असे केल्याने पितर संतुष्ट होतात, त्यांच्या आत्म्याला उच्च गती मिळते. इंदिरा एकादशीच्या दिवशी पितरांना श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केल्याने तीन पिढ्यांचे पूर्वज मुक्त होतात. त्याचवेळी भगवान नारायणांचे आशीर्वाद विशिष्ट व्यक्तीवर वर्षाव केले जातात. पण तुम्हाला माहीत आहे का इंदिरा एकादशी कधी साजरी केली जाते? चला त्याबद्दल सर्व काही जाणून घेऊया. पितृपक्ष भाद्रपद पौर्णिमेपासून ते अश्विन अमावस्येपर्यंत असतो. या काळात दररोज पितरांसाठी तर्पण केले जाते. पितरांसाठी तर्पण आणि पिंडदान करण्याची संपूर्ण पद्धत गरुड पुराणात वर्णन केली आहे. लोक तिथीनुसार पितरांसाठी तर्पण करतात. यासाठी तुम्ही कुटुंबातील पंडितांचा सल्ला देखील घेऊ शकता. यावर्षी पितृपक्ष सात सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर या काळात आहे. दरवर्षी अश्विन अमावस्येच्या दिवशी सर्व पूर्वजांना जल अर्पण केले जाते. सध्या चातुर्मासातील विशेष महत्त्वाचा असलेला पितृपक्ष सुरू आहे. भाद्रपद महिन्यातील वद्य प्रतिपदा ते अमावस्येचा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. या कालावधीत पूर्वजांचे श्रद्धापूर्वक स्मरण करून त्यांच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी केला जातो. मित्रांनो, पितृदोष निवारण्यासाठी, पूर्वजांचे शुभ आशीर्वाद मिळण्यासाठी या पितृपक्ष पंधरवाड्यात श्राद्धविधी केले जातात. याच कालावधीत येणाऱ्या एकादशीला विशेष महत्त्व प्राप्त होते. आता बघूया इंदिरा एकादशीची व्रतकथा. तर कथा अशाप्रमाणे आहे. एकदा राजा इंद्रसेन याने स्वप्नात आपल्या वडिलांना नरक यातना भोगत आहेत, त्यांना अनन्वित छळ सोसावा लागत आहे असे पाहिले. या नरक यातनेतून माझी मुक्तता करण्याचा उपाय शोधावा असे वडिलांनी स्वप्नात सांगितले. राजा इंद्रसेन विचारात पडला. या संदर्भात त्यांनी देवऋषी नारद यांच्याकडे विचारणा केली. तेव्हा देवऋषी नारदजींनी राजा इंद्रसेनाला भाद्रपद महिन्यातील एकादशीला विशेष व्रत आचरणाविषयी सांगितले. या व्रताचे जे पुण्य मिळेल ते आपल्या पूर्वजांच्या नावाने दान करावे असे नमूद केले. नारदांनी सांगितल्याप्रमाणे राजा इंद्रसेनने मनापासून व्रताचरण केले आणि पुण्य पूर्वजांच्या नावाने दान केले. या व्रताच्या प्रभावामुळे राजा इंद्रसेन यांचे वडील नरक लोकातून थेट वैकुंठात गेले अशी कथा पुराणात सांगितली जाते. इंदिरा एकादशीचे व्रत आचरणाऱ्यांनी काही नियमांचे पालन करावे असे सांगितले जाते. व्रत दिनी सात्विक आहार घ्यावा. शक्यतो कांदा लसूण युक्त उग्र पदार्थ खाणे टाळावे.
एकादशी दिनी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सकाळी स्नानादिक कार्य आटोपल्यानंतर एकादशी व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. यावेळी श्री विष्णूंची मनोभावे पूजा करावी. व्रताच्या यशस्वीतेसाठी श्री विष्णूंचे आभार मानावेत. व्रत आचरण काळात कोणाबाबतही अपशब्द बोलू नयेत. तसेच व्रताचरण करताना अनावधानाने झालेले चुकाबाबत श्री विष्णूकडे क्षमा याचना करावी. मित्रांनो, पितृपक्ष हा फक्त श्राद्धाचा काळ नाही, तर तो आपल्या पिढ्यांना जोडणारा एक पवित्र पूल आहे. इंदिरा एकादशीच्या दिवशी केलेले व्रत, दान आणि उपासना आपल्या पितरांना तृप्त करून आपल्यावर त्यांचे आशीर्वाद वर्षावते. आपण जे आज करतो तेच उद्या आपल्यावर परत येते. म्हणूनच या एकादशीचा संकल्प नक्की करा. आपले पितर प्रसन्न होतील आणि आपले जीवनही सुख समृद्धीने भरून जाईल. चला तर मग या इंदिरा एकादशीला आपण सर्वांनी मिळून पितरांना स्मरण करूया आणि त्यांचा शुभ आशीर्वाद घेऊया. जय श्रीहरी.